नमस्कार मित्रांनो, manoranjan विश्वातून एक अतिशय दुःखद बातमी समोर आलेली असून एका प्रसिद्ध दिवंगत अभिनेत्याच्या पत्नीने नुकताच या जगाचा निरोप घेतलाय. त्या देखील प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक होत्या. चला जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ए है जवानी है दिवानी फेम अभिनेते फारुख शेख यांच्या निधनानंतर आता त्यांच्या पत्नी अभिनेत्री रूपा जैन यांचे देखील दुःखद निधन झालेले आहे. अभिनेते फारुख शेख हे हिंदी manoranjan विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्यांपैकी एक अभिनेते होते. त्यांनी बाजार, नूरी, बीवी हो तो ऐसी, लाहोर, परमवीर चक्र, श्रीकांत यासारख्या प्रसिद्ध चित्रपटात काम केलेले होते. अभिनेते फारुख शेख यांचं अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुबई येथे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. अभिनेते फारुख शेख यांच्या पाठोपाठ त्यांच्या पत्नी अभिनेत्री रूपा जैन यांनी देखील अखेरचा श्वास घेतला. रूपा जैन या देखील कलाविश्वात सक्रिय होत्या. पतीच्या मृत्यूनंतर रूपा जैन या खचल्या होत्या. अभिनेते फारुख शेख यांच्या पत्नी रूपा जैन यांच्या पत्नीच्या निधनाची बातमी अभिनेत्री शबाना आझमी यांनी चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. अभिनेत्री शबाना आझमी या अभिनेते फारुख शेख आणि त्या त्यांच्या पत्नी रूपा जैन यांच्या जवळच्या मैत्रीण होत्या. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते फारुख शेख यांच्या पत्नी रूपा जैन यांना भावपूर्ण श्रद्धांजली.